जर तुमचेही जनावर चारा कमी खात असतील, लाळ गाळत असतील, कापड किंवा प्लास्टिक खात असतील किंवा माती खात असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही आहे माझ्या हातामध्ये चाटणवीट. याचा वापर हा जनावरांमध्ये कॅल्शियम व फॉस्फरसची कमतरता भरून काढण्यासाठी केला जातो. कॅल्शियम व फॉस्फरसच्या कमतरतेमुळे जनावर माती खातात, कापड खातात किंवा प्लास्टिकच्या पिशव्या खातात. याचे फायदे म्हणजे जनावर माती खात नाहीत, कापड खात नाहीत, पिशवी खात नाहीत. जनावर लाळ गाळणे बंद करतात. जनावरांची शारीरिक क्षमता व दुधाच्या प्रमाणामध्ये जनावर वाढ करतात. पिल्लांची वाढ चांगल्या प्रकारे होते. नवीन डिलिव्हरी झालेल्या बकऱ्यांची कमजोरी दूर करते. नवीन बकऱ्या व मेंढ्या हीटवर येण्यासाठी याचा फायदा होतो. जनावरांची भूक वाढते, त्यामुळे जनावर चारा आवडीने खातो. ही वीट बंदिस्त शेळीपालनासाठी अत्यंत उपयुक्त अशी वीट आहे. याचा वापर हा गोठ्यामध्ये किंवा तुमच्या शेडमध्ये जनावरांचं तोंड पुरेल एवढ्या उंचीवर लटकून ठेवणे व जनावरांना चाटण्यासाठी देणे. अशाच नवीन प्रोडक्टची माहिती मिळण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा.